सिडको अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या इंडियन बँक वर मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास गॅस कटरच्या सहाय्याने स्लॅब फोडून दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला असून बँकेतील लॉकर तिजोरी लुटण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. सकाळी बँक कर्मचारी बँकेत आले असता हा प्रकार उघडकीस आलाय. विशेष म्हणजे वर्षभरात दुसऱ्यांदा हा प्रकार घडलाय. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार अंबड औद्योगिक वसाहतीतील असलेल्या इंडियन बँकेमध्ये गुरुवारी मध्यरात्री दोन ते तीन वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी लॉकर असलेल्या रूमच्या वरचा स्लॅब गॅस कटरच्या सहाय्याने फोडून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. चोरट्यांनी लॉकर रूमच्या वरील स्लॅब मशीनच्या सहाय्याने फोडला. त्यानंतर आतमध्ये शिरून लॉकर तोडण्याचा प्रयत्न केला. ही घटना सकाळी बँकेच्या कर्मचारी यांच्या लक्षात आल्यामुळे बँकेतील काहीही चोरी गेले नसल्याचं आढळून आलंय. घटनेची माहिती समजताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, चुंचाळे पोलीस चौकीचे वरिष्ठ निरीक्षक मनोहर कारंडे यांच्यासह गुन्हेशोध पथक आणि अंबड पोलीस ठाणे व चुंचाळे पोलीस चौकीचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल होत त्यांनी फॉरेन्सिक टीमला पाचारण केलंय. या प्रकरणी पोलिसांतर्फे परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू असून आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील सदर घटनेसंदर्भात चौकशी सुरू आहे. दरोडेखोरांच्या शोधासाठी तीन पथके रवाना करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
मुंबई रोडवरील अंबड इंडस्ट्रियल इस्टेट इंडियन बँक ही जी ब्रँच आहे त्या ब्रँचची स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न झाला आणि अ, ज्याने तो केला त्याने तिथे गॅस कटर आणलं होतं आणि बरोबर काही अ, स्टील कटर घेऊन त्याने ते स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न केला. आता बँकेचे अधिकारी आलेले आहेत, फॉरेन्सिक टीम आलेले आहेत. आम्ही त्यातले पुरावे गोळा करतो आहे आणि बँकेचे अधिकारी येत येत आहेत, काही आलेत, ते काही त्यांचं काही ऐवज गेला आहे की नाही ते चेक करत आहेत सध्या.
सर, मागे पण असं काही प्रकार झाला होता?
हा, मागे साधारण एक वर्षापूर्वी असा प्रकार झाला होता. तर त्याबाबत आपण अ, एक सिक्युरिटी ऑडिट केलं होतं आणि बँकेला काही सुरक्षेविषयक सूचना केल्या होत्या. त्यामुळे सी सी टी व्ही लावणे, नाईटला इथे गार्ड उपस्थित ठेवणे, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडून ती पूर्तता झाली नाही आणि पुन्हा असा प्रकार इथे घडलेला
सीसीटीव्ही सुरू आहे का तुमचं?
आहे. सी सी टी व्ही आहे सुरू, परंतु ते पुरेसे नाही आहेत. ते सर्व अँगल बँकेच्या चारी बाजूने ती ब्रँच कव्हर व्हायला पाहिजे ते होत नाईटला इथे कोणताही सुरक्षा रक्षक नसतो.
सुरक्षा रक्षक असतो का त्यांच्या? सुरक्षा रक्षक.
आरबीआयचे नॉर्म्स यांना नाहीत का त्याबद्दल, की आमच्या इथं दोन वेळा प्रयत्न.
नॉर्म्स तर सर्व ठिकाणी आहेत.
मागच्या वेळेस ज्यावेळेस असा दरोड्याचा प्रयत्न झाला होता त्यावेळेस आपल्या वतीने सुरक्षेबाबत सांगण्यात आलं होतं, मात्र तरी पण त्यांनी पाळलं नाही.
होय, आम्ही सर्व सूचना दिल्या होत्या, त्यात काही त्रुटी राहून गेल्या त्यांच्याकडून. आता अपेक्षा आहे की परत ते त्या त्रुटींची पूर्तता करतील.